अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव एक, अठ्ठ्याण्णव दोन, नव्याण्णव.
आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आठशे रुपये क्विंटल बीट.
हे भरून घ्या हाताना.
ए काय बोलू का लालिमा काय?
हा, लालिमा आहे ना.
चांगलं गेलं भाव. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, लालिमा व्हेरायटी मित्रांनो. आणि हे सोळाशे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? बाराशे चाळीस रुपये क्विंटल. चांगले गेले. ठीक आहे. हां मग एकदम भारी. हे लालिमाच का? लालिमा व्हेरायटी सोळाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. चांगला.
तुमच्या पाहत राहा तुम्ही संध्याकाळी.
असं का? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आपलं गाव कोळवाडी, तालुका निफाड.
निफाडून आले.
हो, निफाड आलो.
धन्यवाद. एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक पाहू शकता मित्रांनो. माल दोन हजार नऊशे रुपये क्विंटल झालेली आहे. दोन हजार नऊशे रुपये क्विंटल अद्रक. अशा प्रकारचा चांगला माल गेलेला आहे मित्रांनो. पंजाब माल गेलेला आहे. तीन हजार तीनशे रुपये क्विंटल अद्रक, तीन हजार तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला माल.
आर मार भारी मिरची
हा
एकवीस बत्तीस.
बरं
एकवीस बत्तीस व्हेरायटी बावीसशे रुपये क्विंटल.
हा.
बावीसशे फक्त का?
त्याला त्या सांगा, पाणी असून तर सांगेल नाही, जागावर घेऊ.
अडोतीसशे रुपये क्विंटल आहे का लेबल याचं? अडोतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. या तलवार मिरची किती तोडा आहे दादा? तोडा किती आहे?
पहिला.
पहिला तोडा. धन्यवाद. आहे का थोडं बघू का माल? तलवार मिरची का दादा?
हो, चालू आहे.
याच्यावरती पण भाव आहे का? हा, ही काय भाव गेली आपली? बावन्न आहे का लेबल बघू शकतो?
बेचाळीसशे गेली.
बघा ना, बावन्न असो का बेचाळीस असो. हां तेच तर म्हटलं मग. बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. याच्यावरती पण भाव आहे का दादा? शेवटचा भाव हाच आहे. धन्यवाद. तलवार ना?
हो.
धन्यवाद. ज्वेलरी का? ज्वेलरी मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चार हजार तीनशे रुपये क्विंटल ज्वेलरी मिरची. धन्यवाद दादा.
काय पाहू का हो एक दोन आहे का? द्या ना मला, फक्त माल पाहायचा आहे, वापस टाकून देतो बस. खांडवा का कोणती व्हेरायटी दादा ही? महाबली का खांडवा?
हॅलो.
काय भाव गेले? बत्तीस बत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा बर.
याच्यावरती पण भाव आहे का?
याच्यावरती काय माहित आता.
नाही माहीत. बत्तीसशे रुपये क्विंटल आहे का? माऊली, तुमच्या काय भाव गेल्या?
तीन हजार तीन.
तीन हजार. कोणती व्हेरायटी?
व्हरायटी
खांडवा, महाबली?
खांडवा आहे, खांडवा महाबली.
खांडवा, महाबली. धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौपनशे का? चौपनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेंगा पाच हजार चारशे रुपये क्विंटल घ्या. सहा हजार दोनशे रुपये क्विंटल वालपापडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल अशा प्रकारचा गाजर पाहू शकता मित्रांनो. सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. बाराशे रुपये क्विंटल गाजर. सोळाशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो. सोळाशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचे गाजर. कोणती व्हेरायटी दादा?
भुईवरचे भुईवरची बुटीची
हा, शरंगती काय ते काहीतरी नाव असेल ना, अशोका
एवढा पोताशी
भुईवरचा आहे ना घेवडा? साडेआठ. काय भाव गेला? साडेआठ. धन्यवाद. साडेआठ हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय हरकत नाही. साडेआठ हजार, साडेआठ.
साडेआठ.
हां, व्हेरायटी माहीत आहे का? नाही माहीत. नऊ हजार किती? नमस्कार.
नमस्कार. नऊ सातशे.
सत्त्याण्णव. एकदम भारी, चांगला आहे. काय म्हणता बाकी सुनील भाऊ? <laughs> नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं आज?
फ्लावर
फ्लावर काय भाव गेली?
तीनशे रुपये गेले.
एवढं ओझं?
चांगला बाजार आहे.
अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव एक, अठ्ठ्याण्णव दोन, नव्याण्णव, नव्याण्णव एक, नव्याण्णव एक, नव्याण्णव दोन, दहा हजार, दहा हजार रुपये.
अरे बाबा, तोच माल रे भाडे काय
ए, दहा
दहा हजार शंभर रुपये क्विंटल. ही कोणती व्हेरायटी दादा? सीजन शरणगती. अच्छा अच्छा, शिवलकडे पूर्ण अशा प्रकारचा माल पाहू शकता. ते पंधराशे पंधरा रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. पंधराशे पंधरा रुपये शेकडा. हा काय झालं हिला? बावीसशे नाही का? बावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. बावीसशे रुपये शेकडा. तेहतीसशे वीस रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. तेहतीसशे वीस रुपये शेकडा. तेहतीसशे वीस रुपये शेकडा. चार हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी चार हजार रुपये शेकडा.
अरे भाऊ, ए थांबा, ए लासुरेचं पहिले मोजून टाक रे भाऊ. थांब रे, मोजून टाक इकडं. ए कैलास, चाल इकडे, इकडे रे. ए तीनशे मोजून टाक रे, नंतर या रे भाऊ, थांबा.
सहा हजार साठ रुपये शेकडा.
थांबून घे. काय करू?
तेराशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. तेराशे पंचावन्न रुपये शेकडा. तेराशे पंचावन्न रुपये शेकडा. बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. बत्तीसशे पंच्याहत्तर रुपये शेकडा. सदोतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर तीन हजार सातशे
चाळीस वाले कोथमीर तू लोकात फरक पडला का? आला जुडी
तीन हजार सातशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. पंचेचाळीसशे वीस रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. पंचेचाळीसशे वीस रुपये शेकडा कोथिंबीर. पाच हजार रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची रामशेज कोथिंबीर पाहू शकता. पाच हजार रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर.
अठ्ठावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कांदा. चौतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार चारशे रुपये शेकडा.
काय झालं?
काय नाही, तीन हजार चारशे रुपये शेकडा कांदा. अडतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा झालेला आहे.
विचारून घेतो मी.
अडतीस गेली.